आज आपण पाहत आहोत की अतिजास्त झालेल्या वृक्षतोडीने संपत असलेल्या वनसंपदा, जंगलने पर्यावरणाचा ऱ्हास होऊन ग्लोबल वॉर्मिंग सारख्या संकटाचा सामना सामान्य नागरिक व चिमुकल्या मुलांना सहन करावा लागत आहे. ऋतुचक्रात पूर्ण बदल होऊन पावसाअभावी सामान्य नागरिकांपासून शेतकरी वर्ग हैराण झालेला आहे. या सर्व बाबींचा विचार करून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सकाळी आठ वाजताच स्थानिक गोपाळनगर Paratwada येथे आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन अंतर्गत जुडवा नगरीत राबविण्यात येत असलेल्या आपले शहर हिरवे शहराच्या सातव्या टप्प्यात वड, पिंपळ, आवळा, कुंकू, शेंदूर सारखे आध्यात्मिक रोपटे लावून वृक्षारोपण एस बी बारखडे व स्थानिक नागरिक यांच्या पुढाकाराने आदिवासी पर्यावरण संघटन, रोटरी क्लब अचलपूर, मानव सेवा समिती, नगर परिषद अचलपूर यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण संपन्न झाले. यक्ष सेवानिवृत्त R F O S B Barkhade यांचे पुत्र डॉक्टर सागर व पुत्री डॉक्टर शीतल यांना दंतचिकित्सकाची एम डी एस ही वैद्यकीय पदवी बहाल झाल्याने स्थानिक नागरिक यांच्या पुढाकाराने वृक्षारोपण करून शुभेच्छा देत एक वेगळा सामाजिक संदेश देण्यात आला. यावेळी योगेश खानझोडे, गजानन कोल्हे, राजकुमार बर्डिया, अरुण आकोटकर, शंकर बारखडे, ज्योती बारखडे, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, सुरेश महाजन, सुधाकर सदाफळे, दिलीप सरोदे, पियुष आकोटकर, रवींद्र सावरकर यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करून स्थानिक नागरिक यांनी रोप संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.